नमस्कार माझ्या गोडताई नऊ, कशात सगळ्या? मी सरिताने खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये. काम चालू होतं आणि लाईटसारखी जाई करते, मग हातात मोबाईल घेतला, कमेंट्स चेक केले, कमेंट्स दिसले म्हणून आपल्या व्हिडिओवरती. तर एक कमेंट्स माझ्या नजरेला पडली की त्याच्यात एका ताईने विचारलं आहे की ताई या या साईजचा ब्लाऊज आहे, मग तो 36, 38, 40, 42, 44 कोणतीही साईज असू शकते क्लायंटचा, त्या त्या साईजचा ब्लाऊज त्यांना छान बसत होता त्यांच्या साईजनुसार शिवलेला. पण क्लायंटची तब्येत कमी झालेली आहे आणि तब्येत कमी झाल्यानंतर त्यांना पहिला ब्लाऊज लूज होतोय. प्रश्न काय आहे बघा बरं, क्लायंटला ज्या साईजचा ब्लाऊज बसत होता तो आता सैल होतोय कारण त्यांची तब्येत डाऊन झालेली आहे. मग आता नवीन ब्लाऊज शिवताना कटिंग कोणत्या मापाने करायचं? तसं पाहायला गेलं तर मीच पहिले प्रश्नात पडली की नेमका प्रश्न विचारलाय काय. तर म्हटलं ज्या घरगुती टेलर ताई आपल्या आहेत त्यांच्या कधी कधी लक्षात येत नाही, म्हणून मी तुम्हाला एक ब्लाऊजवरून एक्झाम्पल देते. आता हा समजा माझ्याकडे ब्लाऊज आहे, कटोरी, फोर टक्स, प्रिन्सेस, कोणताही ब्लाऊज असो, बरोबर. आता हा समजा 40 साईजचा ब्लाऊज आहे, हा 40 साईजचा ब्लाऊज आहे. या क्लायंटला मी शिवल्यानंतर इथून मागच्या या साईजमध्ये परफेक्ट ब्लाऊज बसत आहेत, ओके. तर आता या क्लायंटची तब्येत जर डाऊन झाली असेल, त्यांनी जर वेट लूज केला असेल किंवा काहीही कारणास्तव त्यांची तब्येत डाऊन झाली असेल, तब्येत कमी झाली असेल आणि हे ब्लाऊज जर त्यांना लूज झालं तर ह्या ब्लाऊजचं माप आपल्याला घ्यायचं नाही आहे. समोर त्या क्लायंटला उभं करून अंगावरती माप घ्यायचं आहे. आता तब्येत कमी झाली म्हणजे फारशी होत नसेल तर साईज आपली हीच राहील, शोल्डर आणि बाकीचा मुंडा किंवा कंबर, चेस्ट, गळा रुंदी वगैरे याच्यामध्ये थोडे थोडेसे बदल होतील थोड्याशा फरकाने. पण जास्त साईज कमी झाली असेल, तब्येत जास्त डाऊन झाली असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पहिला ब्लाऊज किती साईजचा आहे हा न पाहता त्या क्लायंटला पुन्हा तुम्ही समोर उभं करून अंगावरती माप घ्यायचं आहे. अंगावरती माप घेतल्यानंतर प्रॉपर आपल्याला अपर चेस्ट, चेस्ट, कंबर, आता अपर चेस्ट, चेस्ट तुम्ही घेत असाल तर तुम्ही ती मापामध्ये घेऊ शकता, कारण ब्लाऊजला आपण ज्या ज्या पद्धतीचे मापं घेतो, उंची, कंबर, शोल्डर, गळे, बाही, दंडघेर, जे काही मापं आपण घेतो ती सगळ्यात अगोदर क्लायंटला समोर उभं करून मापं घ्यायची आहेत. मग आता एक्झाम्पलमध्ये हे जर 40 साईजचं ब्लाऊज असेल, आता 40चं त्यांचं 38 होऊ शकत नाही, 39 होऊ शकतं. मग या हिशोबाने किंवा 38ही होऊ शकतं जर जास्त डाऊन तब्येत झाली असेल तर. तर जे काही प्रेझेंट माप आहे क्लायंटला समोर उभं केल्यानंतर जे काही आपल्याला माप मिळते त्या मापाप्रमाणे सगळी मापं बदलावी लागतील, कारण तब्येत कमी झालेली असल्यानंतर शोल्डरसुद्धा हे डाऊन होतात, कारण खांदे उतरतात, ओघळल्यासारखे होतात. त्यावेळेला शोल्डर कशी घ्यायची, निमूळते असेल तर आरमूळ किती घ्यायचा आहे आणि या सगळ्या गोष्टींचा गळा रुंदी डीप असेल तर किती घ्यायचे आहे, पहिली किती घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या आहेत. आणि जे प्रेझेंटमध्ये तुम्हाला माप मिळालेलं आहे तर 38ची साईज असेल तर शोल्डर त्या मापाने घ्यायचे आहे. डीप गळा असेल 10चा तर 5.5 शोल्डर घ्या. जास्त 7च्या वरती असेल तर 6चे शोल्डर घ्या. मुंडा तुम्हाला डीप गळा असेल तर 5.5 शोल्डर असेल तर 5.75 6 घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला मापांमध्ये चेंजेस करायचे आहेत. पण पहिलं माप हे होतं आणि ते आत्ता त्यांना लूज होतंय म्हणून पहिल्या मापावरती ब्लाऊज कापायचं नाही. सरळ सरळ क्लायंटला समोर उभे करून त्यांना अंगावरती मापं घ्यायचे आहे. त्यांना अंगावरती मापं द्या म्हणायचं आहे. त्यांनी काही कारणं सांगितली तरीसुद्धा अंगावरती माप देऊन जा आणि मग तुम्हाला ते ब्लाऊज शिवायचं आहे. नाहीतर पुन्हा ब्लाऊज सैल झालं तर शोल्डर ती गळू शकते, उतरू शकते, काखेमध्ये फुगा येऊ शकतो, मुंडा लूज पडू शकतो. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर डाऊट असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, क्लायंटला समोर उभं करायचं आहे आणि त्याचं प्रेझेंट माप जे त्यांची आता तब्येत आहे त्या मापावर त्यांना पूर्ण माप घेऊन मग ब्लाऊज शिवायचं आहे. मग ती साईज कोणतीही असो, कमी झालेली असो, जास्त झालेली असो किंवा वाढणारी असो. आता बरेच क्लायंट आपल्याकडे येतात ज्या की प्रेग्नेंट असतात. आता त्या स्वतःहून कधी कधी आपल्याला सांगतात की सध्या ब्लाऊज थोडंसं लूज शिवा. असं म्हटलं की मला थोडासा अंदाज येतो. मी म्हटलं असं असं आहे का, विचारते बाबा प्रेग्नेन्सी आहे का, तर हो म्हणतात. कारण मग कितवा महिना आहे किंवा त्यांचं पोट कितपत दिसतंय ह्याच्यावरून सुद्धा मी अंदाज घेते की ब्लाऊजचं माप कितपत लूज करायचं आहे, कंबर किती लूज द्यायची आहे, छातीमध्ये किती लूजिंग द्यायचं आहे. कारण आत्ता जर लेटेस्ट त्यांना 4 महिने 5 महिने चालू असतील आणि त्यांनी 8-9 महिन्याचा ब्लाऊज मला लूज लागेल या हिशोबाने जर शिवलं तर आत्ता त्यांना घालायचं असेल ब्लाऊज तर ते पूर्ण अंगामध्ये फिरणार ना, शोल्डर गळणार, पूर्ण लूजिंग पडणार, हात वरती केले की इथून ब्लाऊज आपलं उचललं जाणार. या केसमध्ये तुम्हाला त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला ब्लाऊज आत्ता घालायचा आहे का काही दिवसांनी, काही महिन्यांनी घालायचा आहे. त्या केसमध्ये सुद्धा त्या तुम्हाला सांगतील. मग अशा वेळेला त्यांना सांगायचं आहे तुम्ही म्हणता इतकं लूज न करता थोडंसं लूज करते आणि तुम्हाला जेव्हा घालायचं असेल तेव्हा तुम्हाला मी एक्स्ट्राच्या टिपा मारून देते, त्यावेळेला त्या टिपा सरळ काढत जा, तुम्हाला ते प्रॉपर लूजिंग मिळेल. कारण 8-9 महिन्यांनी घालायचं जे ब्लाऊज आहे ते आता तुम्ही चौथ्या महिन्यामध्ये जर लूज शिवला तर आत्ता घालताना तुम्ही ते ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट बसणार नाही. खूप साऱ्या लुझिंगमुळे त्याला चुन्या पडणार, काकेत फुगा येणार, मुंडा वगैरे हे होणार, इथलं लुझिंग जे आहे हात खाली केल्यानंतर शोल्डर गळणार आहे, खांदे उतरणार आहेत, सगळ्याच गोष्टीतून ब्लाऊज लूज होणार आहे. आणि मग त्या ब्लाऊज घातल्यानंतर पुन्हा आपल्याकडे येऊ शकतात कंप्लेंट घेऊन की ब्लाऊज तुम्ही शिवलात पण घातल्यानंतर तो खूपच लूज झाला. अगदी म्हणजे पाहणारीने असं म्हटलं, विचारलं की लोकांचं ब्लाऊज घातल्यासारखं का घातले बाई, कुठल्या टेलरने ब्लाऊज शिवले, म्हणजे त्या केसमध्ये टेलर फसायला नको, कारण चुकी टेलरांची नसते. यावेळेला आपल्याला समोरच्या क्लायंटला त्यांची रिक्वायरमेंट काय आहे हे पाहायचं आहे. त्यांची रिक्वायरमेंट, त्यांचे डाऊट्स, त्यांचे जे काही गोष्टी आहेत त्या समजून घेऊन मग आपल्याला त्यांना तसं कन्व्हिन्स करायचं आहे की बाबा कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्ही ब्लाऊज घालणार आहात, ती परिस्थिती काय आहे, त्याच्यानुसार टाईट लूज काय आहे, ते एक्स्ट्राचं लूजिंग आहे ते तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला पुढे जाऊन हे ब्लाऊज घालायचं असेल 7व्या महिन्यात, 8व्या महिन्यात, 9व्या महिन्यात तर मार्जिन जास्त ठेवा आणि आता तुमचं माप आहे त्याच्यापेक्षा तुम्ही अर्धा इंच लूज ठेवू शकता. जास्त लूज ठेवला तर हे प्रॉब्लेम पुढे होतील. हे सगळं त्यांना सांगायचं आहे. आणि मग तुम्हाला जर म्हटल्या तरीही तितकंच लूज ठेवा, मग काय ठेवून द्यायचं, कारण आपण सांगून सोडलेलं आहे ना की असा असा विषय होणार आहे. त्याच्यामुळे कोणतंही माप घेताना समोर आपल्या पर्सन जी उभी आहे तिची बॉडी लँग्वेज काय आहे, आपल्याला कुठे लुझिंग द्यायचं आहे, कुठे माप आखडतं घ्यायचं आहे. कधी कधी चोर माप असतं, चोर अंग असतं, अशा वेळेला सुद्धा आपल्याला अंदाज लावता आले पाहिजे, तेव्हाच ते आपण काम परफेक्शनमध्ये करू शकतो. सो तुम्हाला तुमचे डाऊट्स ह्या व्हिडिओतून थोडेफार तरी क्लिअर झाले असतील तर सांगा मला. अजून डाऊट असेल तर कमेंट सेक्शनला कमेंट करू शकता. आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी तुमचे डाऊट्स क्लिअर होणाऱ्या गोष्टी ज्या आहेत ते मी तुम्हाला शेअर करत असते, म्हणजे छोटी गोष्ट असो किंवा मोठी गोष्ट असो, पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपले व्हिडिओज पाहायचे असतील, पाहायला आवडत असतील तर पहिल्यांदा सबस्क्राईब करायचं आहे, इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करायचं आहे, यूट्यूब चॅनल जे आहे Stitch_with_Sarita नावाने त्यालासुद्धा आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायचा आहे आणि हो, व्हिडिओ आवडो किंवा नाही आवडो शेअर मात्र करायचा आहे, कारण खरंच एखाद्या ताईला गरज असेल तर तिला हा नजरेला जर व्हिडिओ पडला तर खरंच तिला त्याच्यातून फायदा होऊ शकतो आणि तिचं काम परफेक्ट होऊ शकतं. तुम्ही भलेही माझ्याकडून किंवा तुम्ही स्वतःहून शिकून हुशार झाला असाल, चांगली गोष्ट आहे, मला समाधान आहे, पण अजून एखादी ताई आपली असेल की तिला या गोष्टींची खरंच गरज आहे, त्यासाठी तुम्हाला मात्र व्हिडिओ शेअर करायचा आहे ना. सो लाईक केलं नाही तर चालेल, करायचंच आहे, केलं तर मला छान वाटेल, पण तुम्हाला लाईक करायला विसरला तर चालेल, पण शेअर मात्र करायला विसरू नका बरं का, कारण पुढच्या एखाद्या अडखळलेल्या ताईला जर वाट मिळत असेल आपल्या व्हिडिओमधून तर त्याच्यासारखं समाधान अजून काहीच नाही आहे. सो चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.